नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांचे विकासात मोठे योगदान आहे. समाजाचे प्रश्न मांडत असताना पत्रकारांचे त्यांच्या कुटुंबियांकडे दुर्लक्ष होते. आपल्या आईवडिलांच्या त्यागाचा विचार करून विद्यार्थ्यांनी त्या त्या क्षेत्रात सर्वोच्च स्थानी जाण्याचे ध्येय बाळगले पाहिजे, असे आवाहन मान्यवर संपादकांनी केले. विविध क्षेत्रात अल्पावधीत आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं श्रमिक पत्रकार संघाच्या सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम मान्यवर संपादकांच्या हस्ते डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आज सकाळी पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचार मंचावर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, दैनिक स्वराज्यचे संपादक राकेश टोळे, दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक नितीन फलटणकर, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने, फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजय देशपांडे, दैनिक जनसत्तेचे संपादक सरदार अत्तार, दैनिक कटुसत्यचे संपादक पांडुरंग सरोवसे, एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, इन न्यूज चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, the news plus चॅनलचे संचालक तात्या पवार, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, सामाजिक कार्यकर्ते महादेव बगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी धर्मराज काडादी म्हणाले, नको त्या लोकांना प्रसिद्धी दिल्याने शहर विकासाऐवजी भकास झाले. प्रश्न जैसे थे राहिले. चांगल्या कामांची प्रसिद्धी आवश्यक आहे. आज शहराचा पाणी प्रश्न कायम आहे. सोलापूरचा पुण्यासारखा विकास व्हायला हवा होता, परंतु तो होताना दिसत नाही. पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे. तेव्हा सर्व संपादक, ज्येष्ठ पत्रकारांनी एकत्र येऊन काम केल्यास शहर जिल्ह्याचा विकास होईल. पत्रकारांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेऊन श्रमिक पत्रकार संघाने स्तुत्य उपक्रम राबविल्याचेही काडादी म्हणाले.
त्याला एक वेगळ्या वळणावरती त्यांनी नेलं, ज्याचा उल्लेख सचिन जवळकोटे किंवा आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी वैद्यकीय मदत व्हावी म्हणून त्यांनी अतिशय कमी खर्चामध्ये त्या इन्शुरन्सच्या एजंटना पकडून सर्वच पत्रकार बंधूंना त्याची सोय करून दिली आणि ती किती उपयोगाची त्या कुटुंबाला ठरते ते आपण स्वतः अनुभवलेलं असाल. तशाच पद्धतीनं वर्षातनं एकदा सर्व कुटुंबाचं गेट टुगेदर करून त्यांना शालेय शिक्षणाचं म्हणा, इतर वस्तूंचं वाटप श्रमिक पत्रकार संघाकडनं होतं.
की जेणेकरून आपल्या फक्त पत्रकार संघ हाच आपल्या गोष्टी अशी मर्यादित अशा पद्धतीचं आपलं काम नाही, तर त्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला होता की या ठिकाणी काम करत असताना, रात्रंदिवस काम करताना, त्याला वाहून घेत असताना कुटुंबाकडं आणि स्वतःच्या प्रकृतीकडं त्या ठिकाणी मानसिक आणि आर्थिक अशा दोन्हीच्या अडचणीतून पत्रकारांना जावं लागतं आणि ती बाजू सांभाळून घेण्याचं काम या निमित्तानं जसं श्रमिक पत्रकार संघाने घेतलेले अनेक वर्षापासून, तशाच पद्धतीनं आज आमचे दुसरे सहकारी सोमनाथ वैद्य यांनी सामाजिक अशा पद्धतीनं सांगितलं की आजच्या या दृष्टीने 51,000 लाडू वाटप आणि 60,000 छत्र्यांचं वाटप ते धुळे सोलापूर भागामध्ये करतायत. परंतु त्याचबरोबर एक भूमिका म्हणून आपलेच हे पत्रकार मंडळी ह्यांना कुठंतरी त्यांच्या पाल्यांना आपण मदत करता येईल का आणि ती व्यापक स्वरूपात कशा पद्धतीनं करता येईल याची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतली आणि तेलबुडेंच्या सोबत सर्व श्रमिक पत्रकार संघाला घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय.
राकेश टोळे म्हणाले, भविष्यात काय व्हायचे हे विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासूनच ठरविले पाहिजे. भविष्यात प्रत्येकजण डॉक्टर, इंजिनियर होण्याचे स्वप्न पाहतात, मात्र देशाच्या सीमेचे संरक्षण करणारे जवान आणि सर्वांना धान्य पिकवणारा शेतकरीही तितकाच महत्त्वाचा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला कमांड देण्याचे काम आता या नव्या पिढीला करावे लागणार आहे. विद्यार्थ्यांनी आई वडिलांचा त्याग लक्षात ठेवून ध्येयप्राप्ती केली पाहिजे.
पण हे जर पाहिजे असेल सुखासीनता तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या अभ्यास करायच्या वयात अतिशय कष्ट घेतले पाहिजेत आणि हे कष्ट तुम्हाला तारणार आहे ते लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट उगाच मिळत नाही, त्या पाठीमागं खडतर तपश्चर्या लागते. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की भविष्यात प्रत्येकजण डॉक्टर इंजिनियर होऊन चालणार नाही. सीमेचं रक्षण करायला जवानही महत्त्वाचं आहे आणि पोटाला दोन वेळचं अन्न मिळण्यासाठी शेतकरीही महत्त्वाचा आहे. एक जमाना होता ज्या काळामध्ये IT engineer झाला की त्याला करोडोमध्ये पॅकेज मिळायचं आणि ती आज सुद्धा थोडी बहुत फॅक्ट आहे. पण आता AI तंत्रज्ञान आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यांनी या बऱ्याच क्षेत्रातला रोजगार कमी करायचं ठरवलंय. पण लक्षात ठेवा, AI जरी असला तरी AI मानवनिर्मित आहे आणि AIला कमांड देण्याचं काम हे तुमच्या पिढीला करायचं आहे. पत्रकार होऊ नका असं मी म्हणणार नाही, पण पत्रकार जरी झालात तुम्ही तरी त्या क्षेत्रातलं सर्वोच्च ठिकाण गाठण्याचा प्रयत्न करा.
आज मोजके पत्रकार आहेत देशात जे वर्ष महिन्याला काही करोडमध्ये पगार घेतात, पण मोजके आहेत. मग आपल्याला त्या 50 लोकांमध्ये जाणं शक्य आहे का याचा विचार आपण केला पाहिजे. कुठलंही क्षेत्र निवडताना पहिल्या 50-100 मध्ये आपण जाऊ शकतो का, आणि जाऊ शकत नसेल तर आपल्यासाठी ऑप्शन्स काय आहेत. शाळेत शिक्षण मिळतं तुम्हाला, जाणीव मिळत नाही, जाण मिळत नाही. कळणं आणि समजण्यात फरक असतो.
कम्युनिस्ट पद्धतीने अत्यंत छानपणे काम करून समाजापुढे जो आदर्श मांडत आहे त्याचं कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे आणि त्यांच्या पाल्यांना मदत व्हायला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ अत्यंत प्रभावीपणे काम करावा आणि देशामध्ये जे कोणी सर्वसामान्य लोकांवरती अन्याय करत आहेत त्याच्यावरती खरं तर कठोर पद्धतीनं नियंत्रण करण्याचं काम पत्रकार करत असतात. ॲक्च्युली काडादी साहेबांबद्दल बोलायचं झालं तर आम्ही लहानपणापासून काडादी साहेब आणि काडादी साहेबांच्या फॅमिलीला पाहत आलो आहे. त्यांची सामाजिक बांधिलकी, कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी केलेले शेतकऱ्यांसाठी काम, शाळेच्या माध्यमातून शैक्षणिक केलेलं काम हे अत्यंत आमच्यासाठी आदर्श आहे. आणि हाच आदर्श आणि हीच सामाजिक बांधिलकी आम्ही डोक्यात ठेवून मी दरवर्षी काही ना काही पत्रकार, पोलीस तसेच गोरगरिबांच्या मुलांसाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहे.